साक्री तालुक्यातील आष्टाने नदीच्या पुलावरून चार लोक गेले वाहून. सविस्तर वृत्त. सध्या पावसाचे दिवस असल्याने सर्वत्र नदी नाले ओसंडून वाहत आहेत आणि प्रशासनाकडून असो किंवा सोशल मीडियाद्वारे असो वेळोवेळी सर्वसामान्य जनतेला सूचित करण्यात येते की पावसाचे दिवस असल्याने शक्यतो नदी नाले ओलांडून जाऊ नका. तरी सुद्धा लोक या गोष्टींकडे दुर्लक्ष करत असतात आणि आपले प्राण गमावून बसतात. असाच एक प्रकार साक्री तालुक्यातील आष्टाने नदीवर दिसून आलाय. विजापूर येथील एक महिला व तीन पुरुष आष्टाने येथील नदीच्या पुलावरून जात असताना नदीपात्राचा आणि पाण्याचा अंदाज न आल्याने त्या नदी पुलावरून ते वाहून गेले. यामध्ये तीन लोक आपला जीव वाचविण्यात यशस्वी झाले, परंतु एक महिला या पाण्यात वाहून गेली. तिचा शोध अजूनही लागला नाही. त्यासाठी शोध मोहीम सुरू आहे. या संदर्भात साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनी माहिती दिली. ब्युरो रिपोर्ट साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.
नमस्कार, मी तहसीलदार साक्री बोलतो आहे. आज या ठिकाणी जो पूर दिसतो आहे हा आष्टाने गावातील फरशीवरून वाहणारं पाणी आहे. साक्री तालुक्यात मागच्या तीन चार दिवसात जो प्रचंड पाऊस झालेला आहे, या पावसामुळे बऱ्याच नद्यांना पूर आलेला असल्यामुळे बऱ्याच पुलांवरून जे फरशी पूल आहे त्याच्यावरून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत आहे. या ठिकाणाहून सकाळी दहा वाजेच्या सुमाराला चार व्यक्ती वाहून गेल्याची बातमी मिळाली होती. त्यापैकी तीन व्यक्ती सापडलेले असून एक महिला अजूनही बेपत्ता आहे. तिचा शोध या ठिकाणी घेण्यात येतो आहे. आमची या निमित्ताने सर्व साक्री तालुक्यातील नागरिकांना महत्त्वाची सूचना आहे की अशा प्रकारे पुलावरून जर पाणी वाहत असेल तर कृपया नागरिकांनी आपला जीव धोक्यात घालू नये आणि पूल क्रॉस करू नये. या निमित्ताने महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की कृपया आपला जीव धोक्यात घालू नये आणि अशा धोकादायक पुलांवरून प्रवेश प्रवास करू नये. धन्यवाद.